अमृता प्रीतम यांचं कोरे कागज नावाचं पुस्तक खूप गाजलं. पुस्तकातलं पहिलं वाक्य होतं, मरने के बाद आदमी का क्या रह जाता है. पुस्तक संपता संपता त्याचं उत्तर मिळतं. मुंबईतल्या अशाच आशा सहानी यांच्या एकाकी मृत्यूमुळे अमृता प्रीतम आठवलेल्या आहेत. अमेरिकेमध्ये उच्च पदावरती काम करणारा मुलगा, त्याला फोन करायला, भेटायला वेळ देखील मिळालेला नाही. पण अचानक जेव्हा तो भारतात आला तेव्हा त्याला आपल्या घरामध्ये आईचा सांगाडा मिळाला.
दीड एक वर्षांनी त्यांनी घराचा दरवाजा उघडला आणि घरात त्याला आईचा सांगाडा मिळाला. ही घटना आहे उच्चभ्रूंची वस्ती अशी ओळख असलेल्या मुंबईच्या लोखंडवाला परिसरातली. त्रेसष्ट वर्षांच्या आशा केदार सहानी लोखंडवालाच्या बेल्सकॉड इमारतीमध्ये राहायच्या. दहाव्या मजल्यावरती त्यांचे दोन फ्लॅट्स होते. नाही म्हणाला दोन हजार तीन सालापर्यंत त्यांना पतीची साथ होती, पण त्यानंतर एकलकोंड आयुष्यच त्यांच्या नशिबी आलं. पैशा अडक्याची कमतरता नसली तरी आशा आजींना सुखदुःखाच्या गोष्टी करायला कुणाचीही सोबत नव्हती. अधेमध्ये अमेरिकेतनं मुलगा फोन करायचा, ख्यालीखुशाली विचारायचा, तितकाच काय तो त्यांना दिलासा.
आशा सहानी यांचा मुलगा ऋतुराज I T engineer आहे. अमेरिकेच्या एका नामांकित कंपनीत तो नोकरी करतो. वीस वर्षांपूर्वी तो अमेरिकेतच स्थायिक झाला. त्यानं एप्रिल दोन हजार सोळामध्ये आईला शेवटचा फोन केला होता. त्यावेळी आईनं त्याला आपल्याला आता एकटं राहणं मुश्किल झालंय, एकतर आपल्याला वृद्धाश्रमात पाठव किंवा तुझ्यासोबत अमेरिकेला घेऊन जा अशी विनवणी केली होती. मात्र त्यानंतर ऋतुराजनं आईशी बोलणंच केलं नव्हतं.
परवा ऋतुराज मुंबईत परतला. घराचा दरवाजा खरं तर आतून बंद होता. डुप्लिकेट चावीनं त्यानं दरवाजा उघडला तर आतमध्ये आईचा सांगाडा बेडरूममध्ये आढळून आला. याची माहिती पोलिसांना दिल्यावर आशा सहानी यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय.
फार पूर्वी त्यांनी दोन हजार सोळामध्ये कॉन्टॅक्ट केला होता आणि एवढीच प्राथमिक माहिती आहे. आणि त्याचं म्हणणं असं आहे की ते आ आईचं त्याचं बोलणं झालं होतं आणि ते वृद्धाश्रमात जाते असं सांगितलं होतं. त्याच्यानंतर त्याचा कॉन्टॅक्ट होत नव्हता, तो तो आज आला आणि आज ते निष्पन्न झालं.
खरं तर आशा सहानी यांच्या मृत्यूमुळे काही महत्त्वाचे प्रश्न निर्माण झाले आहेत. आशा यांच्या मृत्यूनंतर शेजारी राहणाऱ्यांना दुर्गंधी कशी आली नाही? आशा जर घरात एकट्या राहत होत्या तर त्या दिसत नाहीत हे सुद्धा शेजाऱ्यांनी नजरेआड कसं केलं? दीड वर्षात एकदाही ऋतुराजला आपल्या आईला फोन करायला वेळ मिळाला नाही का? खरं तर मुंबईसारख्या मायावी शहरात आशा यांच्यासारखी कितीतरी एकटी बेटं आपल्या आजूबाजूला वावरत असतात. इतक्या गर्दीत सुद्धा त्यांना प्रेमाचे दोन शब्द बोलणारं कुणीही सापडत नाही.
ऋतुराजसारखी मुलं त्यांच्या आयुष्यात गुंग आहेत, गर्क आहेत. त्यांना नात्याबद्दल काय वाटतं हे खरं तर वेगळं सांगण्याची गरज नाही.
आशा साहनी यांच्या मृत्यूनंतर सामाजिक जबाबदारी, मुलांची कर्तव्य, कायदा आणि ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न यावर जोरदार चर्चा होईल. लोक दोन चार दिवस फेसबुक आणि ट्विटरवर शोक व्यक्त करतील, पण या सगळ्या पलीकडे निदा फाजलींच्या दोन ओळी अशा अव्यक्त बेटांचं दुखणं मांडतात. हर तरफ हर जगह बेशुमार आदमी, फिर भी तन्हाइयों का शिकार आदमी. कॅमेरा पर्सन वैभव साळवीसोबत ऋत्विक भालेकर, ABP MAJHA, मुंबई.